कंगना राणावत हिने अखेर राजकारणात यायचा निर्णय घेतलाय. ती लोकसभा निवडणूक लढवणार आहे. हिमाचल प्रदेश येथील मंडी या लोकसभा मतदारसंघातून ती निवडणूक लढवणार आहे. आता ती तिकडे हिमाचल प्रदेशमधून लढवणार आहे निवडणूक म्हटल्यानंतर आपल्याला महाराष्ट्रातील माणसाला त्याच्याशी खरं तर काय घे देणं घेणं असण्याचं काय कारण नाही. परंतु कंगना राणावत ही महाराष्ट्रात तशी तशा अर्थाने ती लोकप्रिय होती. लोकप्रिय म्हणजे चांगल्या अर्थाने नाही तर वाईट अर्थाने. का तर तिने मुंबईविषयी जी काही विधानं केली होती ती आपल्या सगळ्यांना माहीत आहेत. तिने मुंबईची तुलना पाकव्याप्त काश्मीर म्हणजे तिने दोन वेळा ट्विट केले होतं. जर त्या वाचकांच्या प्रेक्षकांच्या जर हे लक्षात असेल की ज्यावेळी कोरोना काळ होता आणि उद्धव ठाकरे यांचं सरकार राज्यात होतं तर ती अगदी या सरकारच्या मागे हात धुवून लागली होती आणि उद्धव ठाकरेंवर टीका करण्याच्या नादात तिने मुंबईची निंदा नालिस्ती होईल अशा प्रकारची वादग्रस्त विधानं केली होती. काय विधानं केली होती तर तिने एका ट्विटमध्ये मुंबईची तुलना पाकव्याप्त काश्मीर सोबत केली होती. पाकव्याप्त काश्मीरची किती बिकट अवस्था आहे, तिथं सोयीसुविधा नाहीत, तिथले लोक लोकांनी आंदोलनं केलेली आहेत, ती लोक उलट म्हणतात की आम्हाला भारतातल्या काश्मीरला ज्या सुविधा मिळतात तशा आम्हाला मिळायला पाहिजेत असे पाकिस्तानकडे मागणी करतात. तर असल्या काश्मीर सोबत, पाकव्याप्त काश्मीर सोबत ह्या कंगना राणावत ह्या दीडशाण्या बाईने मुंबईची तुलना केली होती. दुसऱ्या एका ट्विटमध्ये तर तिने सरळ सरळ पाकिस्तान सोबतच तुलना करणारे ट्विट केलं होतं आणि हे मुंबईतल्या लोकांना आवडलं नव्हतं. हे केवळ मुंबईकर किंवा महाराष्ट्रातल्या लोकांनाच नाही तर भाजपच्या लोकांना सुद्धा हे आवडलं नव्हतं. शिवसेनेच्या लोकांनी आंदोलन केलं होतं. महा-, मुंबई महानगरपालिकेने कंगना राणावत हिचं घर सुद्धा तोडलं होतं, त्यातला अनधिकृत पार्ट तोडला होता. तर त्यानंतर याविषयी ज्यावेळी विधानसभेमध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस ज्यावेळी बोलले होते तर त्यांनी हे असं घर तोडणं किंवा असं कोणाविरोधात आंदोलन करणं, हल्ला करणं एखाद्याच्या घरावर, तर याचा त्यांनी विधानसभेत निषेध केला होता. परंतु हे निषेध करताना त्यांनी कंगना राणावतच्या सगळ्या गोष्टी आम्हाला पटतातच असं नाही असं ते बोलले होते. आशिष शेलार जे मुंबईचे भाजपचे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा कंगना राणावतचा खोटेपणा एका ट्विटमधला खोटेपणा त्यांनी उघडकीस आणला होता. कारण ती बोलली होती की मी ज्या बांद्रा भागातून होते तर त्या भागात शिवसेनेचा उमेदवार असल्यामुळे आणि त्यांची भाजपशी युती असल्यामुळे मला नाईलाजाने शिवसेनेला मतदान द्यावं लागलं होतं, अशी तिने थाप ठोकली होती. वास्तवात तिथं विधानसभेचा उमेदवार आणि लोकसभेचा उमेदवार दोन्ही भाजपचेच उमेदवार होते आणि हे कमलेश सुतार नावाच्या एका पत्रकारांनी ते चव्हाट्यावर आणलं होतं आणि त्याचं समर्थन आशिष शेलार यांनी स्पष्टपणे केलं होतं. तर अशी ही मुंबईद्वेष्टी मुंबईद्वेष्ट्या कंगना राणावतला तिकीट दिलेलं आहे भाजपने. आता खरं तर मुंबईमध्ये ती आली, मुंबईमधलं तिचं जे मुंबईत आल्यानंतरचा तिचा जो प्रवास आहे, तिचं जे करिअर आहे त्याच्यामध्ये सुद्धा अनेक वादग्रस्त भाग आहे. म्हणजे ती कुठल्या तरी नशेच्या आहारी गेली होती, तिला तिचे अनेक जणांसोबत रिलेशन संबंध होते. या संदर्भात तिने वारंवार म्हणजे ऋतिक रोशन असेल, बरेच आहेत, आदित्य पंचोली आहेत, यांच्या संदर्भात तिने अनेकदा टीका टिप्पणी केलेली आहे. आणि सुशांत सिंग राजपूत याचा ज्यावेळी त्याने ज्यावेळी आत्महत्या केली तर या आत्महत्येचंही राजकारण करण्याचा तिने बराच प्रयत्न केला होता. आणि मुंबईवरती जणू काय म्हणजे तिने मुंबईवर अशा प्रकारे टीका केली होती की त्याचं उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळाव्यामध्ये जाहीर समाचार घेतला होता आणि उद्धव ठाकरे बोलले होते की मुंबईमध्ये काय फक्त गांजाची शेती उगवते की काय. तर अशी ही वादग्रस्त कंगना राणावत, मुंबईद्वेष्टी कंगना राणावत हिला भाजपने तिकीट दिलेलं आहे. आणि एक प्रकारे तिच्या या मुंबईद्वेष्टेपणाला भाजपचाही पाठिंबा आहे की काय असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद.